बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यात एक भीषण रस्ता अपघात घडला आहे. धरणगाव धुपेश्वर मार्गावर भरधाव कार झाडावर आदळून तीन युवकांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील धरणगाव धुपेश्वर मार्गावर आज दुपारी एक अत्यंत भीषण रस्ता अपघात घडला. धुपेश्वरकडे जात असताना वाहनावरील नियंत्रण सुटल्याने भरधाव कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरात आदळली. ही घटना एकवीस डिसेंबर रोजी दुपारी सुमारे साडेतीन वाजताच्या सुमारास धरणगाव नजीक घडली. अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. या दुर्घटनेत मलकापूर येथील रुद्र उमेश पवार, विनायक जनार्दन अत्तरकार आणि गणेश दीपक इंगळे या तीन युवकांचा जागीच मृत्यू झाला, तर प्रशांत राजू वनारे आणि तक्ष धुरंधर हे दोन युवक गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या मदतीने जखमींना तात्काळ मलकापूर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे मलकापूर शहरात नगर परिषद निवडणूक निकालांची चर्चा सुरू असतानाच ही दुर्दैवी घटना घडल्याने शहरात शोककळा पसरली आहे. या अपघाताने पुन्हा एकदा भरधाव वाहनांचे वाढते धोके आणि रस्ते सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. पोलिसांकडून अपघाताचे नेमके कारण तपासले जात असून पुढील कारवाई सुरू आहे.